हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या Viraj Vikrant activities zero point two ह्या चॅनलवरती. तर बघा मित्रांनो, मी त्यांची ॲक्टिव्हिटीज तुम्हाला दाखवत आहे, ते काय करत आहेत ते सुद्धा दाखवत आहे. तर बघा त्याने आज काय बनवलं आहे ते सुद्धा तुम्ही बघा. तर मित्रांनो चला मी तुम्हाला दाखवते आणि तो विवानच तुम्हाला दाखवणार आहे आणि सांगणार सुद्धा आहे की तो काय त्याच्यामध्ये गेमसारखा खेळतो तो दाखवत आहे. चला तर तर मित्रांनो बघा, विवान ना हिंदीमध्येच बोलतो, त्याला मराठी बोलायला सांगतो तर बोलायचा प्रयत्न करतो तो. सध्या आता थोडा थोडा बोलत आहे, त्याला हिंदीच तोंडामध्ये बसून आहे तर तो हिंदीमध्येच सांगतो मित्रांनो. तर मी तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा तो असा गे अशा पद्धतीने गेम खेळतो, जसे की ते सगळे कलर बाय कलर त्याने एक असं ला बॉक्स बनवलेला आहे आणि तो म्हणतो की त्याच्या आतमध्ये मी एक काय ठेवलेलं आहे आणि वर कलर बाय कलर लावलेले आहेत. जर तो कलर तिथे आला त्या पद्धतीने मी कलर खेळून त्या बॉक्सला मारणार आहे आणि त्याच्या आतमध्ये जेही काही आहे ते काढणार आहे. तर बघा तो कशा पद्धतीने खेळत आहे आणि बघा टी व्हीकडे त्याचं लक्ष आहे आणि बघा इकडे खेळून दाखवत आहे. जो कलर येईल त्या कलरनी तो मारून दाखवणार आहे आणि त्या बॉक्सच्या आतमधून काढून दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, त्याला पिंकच आलेला आहे आणि आणि बॉक्स पण त्यांनी फोडून काढला. तर बघा त्या बॉक्समध्ये काय निघालेलं आहे, एक छोटासा हाऊस. बघा त्यांनी छोटासा हाऊस बनवला होता आणि त्या बॉक्समधून काढला आणि परत त्याला लावणार आहे आणि लावल्यानंतर पुन्हा तसंच खेळणार आहे. असा ह्या पद्धतीने तो आपल्याच डोक्याने ॲक्टिव्हिटीज करून असा गेम त्यांनी आणला आणि गेम असं खेळून दाखवत आहे. तर मी ह्या चॅनलवरती ते त्याची ॲक्टिव्हिटीज मी दाखवत आहे. तर मित्रांनो याच्या तुम्हाला activity कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा याची खेळण्याची पद्धत आणि त्याचे activity तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
ये ठीक हो सकता
तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये.